दारुड्या विलास पालोदे यानं काही महिन्यापूर्वी आपल्या बापाला सुभाष पालोदे यांना घराच्या गच्चीवरून खाली फेकून जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. हे मुलगा प्रसाद यानं बघितलं होतं. बाप दारू पिऊन आला की मला, बहिणीला, आई, आजी, आजोबा यांना मारहाण करायचा. घरात सारखे भांडण तंटा होत असल्यामुळे या नेहमीच्याच त्रासाला कंटाळून जिल्हा परिषद शाळेत सातवीत शिकणारा 13 वर्षाचा प्रसाद विलास पालोदे हा कोणाला न सांगता घरातून निघून गेला. तर बाप विलास पालोदे व घरातील इतरांना मुलगा 1.5 महिन्यापासून गायब असताना कुठे गेला, काय करतो याची काहीच माहिती नव्हती. अखेर पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग घुसिंगे यांनी सोमवारी दिनांक 15 रोजी प्रसादचा शोध लावून त्यांच्या घरी सुखरूप पोहोचवलंय. याविषयी माहिती अशी की भोकरदन तालुक्यातील जळगाव सपकाळ येथील विलास सुभाष पालोदे हा सतत दारू पिऊन घरातील सदस्यांना मारहाण करायचा. त्यांच्या धाकाने घरातील सर्व त्रस्त होते. तर नेहमीच्याच त्रासाला कंटाळून त्यांचा 13 वर्षाचा मुलगा प्रसाद पालोदे हा कोणाला काही न सांगता 1.5 महिन्यापूर्वी घरातून निघून गेला होता. याची माहिती गावातील नातेवाईकांना सुद्धा नव्हती. मात्र गेल्या आठवड्यात विलास पालोदे याने सुभाष पालोदे या आपल्या बापाचा डोक्यात कुऱ्हाड घालून खून केला. त्यानंतर ही माहिती उघड झाली. त्यानंतर पारध पोलिसांनी या मुलाचा शोध लावण्याचा विडा उचलून प्रसाद पालोदे हा सिल्लोड तालुक्यातील आमसरी येथील अंबऋषी देवस्थान इथं असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग घुसिंगे यांनी प्रसादला विश्वासात घेऊन त्याला त्याच्या कुटुंबाकडे स्वाधीन करण्यात आले. दारुड्या विलास पालोदे यांना काही महिन्यांपूर्वी आपल्या बापाला सुभाष पालोदे यांना घराच्या गच्चीवरून खाली फेकून जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. हे मुलगा प्रसाद यानं बघितलं होतं. तेव्हापासून विलास पालोदे त्यास जास्त मारहाण करत होते. त्यामुळे या त्रासाला कंटाळून प्रसाद यानं घर सोडलं होतं. तर आताही घरी येण्याची त्याची इच्छा नव्हती, परंतु पोलिसांनी त्याला सांगितले की त्यानं तुझ्या आजोबांच्या डोक्यात कुऱ्हाड घालून खून केला असून तो कारागृहात आहे. हे त्याला कळल्यानंतरच तो घरी येण्यास तयार झाला.